नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत अशा काही चौदा स्मार्ट टिप्स शेअर करणार आहे ज्याने तुमची अवघड कामे खूप सोपी होणार आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात प्रथम आपली टीप आहे ती आहे बेडशीट रिलेटेड. आपल्या घरामध्ये बेडशीट हे आपल्या पलंगावरती व्यवस्थित दिवसभर राहतच नाही आणि जर घरामध्ये लहान मुलं असेल तर ते विचारूच नका. तर काय करायचं आहे, बेडशीटच्या प्रत्येक चार कॉर्नरला तुम्हाला गाठ मारून घ्यायची आहे. असं मी का म्हणतेय, जर आपण अशाच पद्धतीने बेडशीट लावलं तर ते बेडशीट ना सटकून जातं. सो अशा वेळेस त्याचे जे चारही कॉर्नर आहे तिथे अशा पद्धतीने गाठ मारायची. गाठ एकदम जास्त फिट्ट मारायची नाही आणि ही गाठ मारल्यानंतर ही ही जी काही गादीचा कॉर्नर आहे बरोबर गादीच्या कॉर्नरच्या खाली घालायचं, म्हणजे मुलांनी किती उड्या मारल्या तरी सुद्धा बेडशीट हे जसं आणि तसंच टकीन राहतं. ही टिप फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही आवडली की नाही. दोन नंबरची टिप म्हणजे आपल्याकडे असं असतं की प्लास्टिकच्या पिशव्या एवढ्या असतात आणि रोज ओला कचऱ्यासाठी आपण याचा वापर करतो, पण या प्लास्टिकच्या पिशव्या अशा ठेवल्या तर त्या व्यवस्थित दिसत नाही. आपल्या घरी ना पाच ते तीन लिटरची तेलाची कॅन असते. ह्या तेलाच्या कॅनेला अशा पद्धतीने ज्या प्लास्टिक पिशव्या आहेत आपल्या त्या सगळ्या ठेवून घ्यायच्या. एक एक प्लास्टिक पिशवीचा वापर करायचा आहे की नाही, बढिया आयडिया. म्हणजे काय होतं तर तेलाची कॅन सुद्धा व्यवस्थित एका ठिकाणी राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला हे काढायला खूप इझी जातं. त्यानंतर फ्रीजचं जे गास्केट असतं बघा, त्यामध्ये खूप धूळ वगैरे साचते आणि हे व्यवस्थित क्लीन केलं नाही तर हे ढिल्लं होतं आणि जी फ्रीजमधली थंडी हवा आहे ती बाहेर यायला लागते. मग हे कसं साफ करायचं ना, कोणतं सोल्युशन ना काहीच बनवायचं आहे आपल्याला, खूप इझी ट्रिकने आपण हे जे गास्केट आहे ते घरच्या घरी साफ करू शकतो. तर तुम्हाला घ्यायचंय जुराना पुराणा टूथब्रश आणि या पद्धतीने यामध्ये घालायचं. या टूथब्रशचे जे ब्रिसल्स असतात ते सॉफ्ट असल्यामुळे खूप इझिली यामधला जो काही कचरा वगैरे आहे तो क्लीन करू शकतो. हप्त्यातून एक वेळ जर अशी गास्केटची साफसफाई केली तर तुमचं गास्केट कधीच ढिलं होणार नाही आणि तुमचे पैसे सुद्धा वाया जाणार नाही. I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली. रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. चला तुम्हाला रिझल्ट सुद्धा दाखवून देते. या गास्केटमध्ये सगळी धूळ वगैरे झाली होती, कचरा पडला असता होता, सगळा साफ झाला विदाऊट एनी सोल्युशनचा वापर करता. तुम्हाला एखादा यूज अँड थ्रोचा कंटेनर घ्यायचा आहे, त्यामध्ये एक लिंबाचा किंवा अर्धा लिंबाचा रस टाकायचा नसेल तर व्हिनेगरचा वापर करू शकता. एक चमचा आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे आणि थोडासा तुम्हाला इकडे शॅम्पूचा वापर करायचा आहे. त्यानंतर एक ते दोन चमचे तुम्हाला हार्पिक टाकायचं आहे. त्यासाठी किचन मधलं कोणतंच कंटेनर यूज करायचं नाही, असं यूज अँड थ्रोचंच करायचं. मिक्स करायचं आहे. तुम्ही बघणार अशा पद्धतीने एक सोल्युशन तयार झालेलं आहे. ह्या सोल्युशनचा वापर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जे काही डाग धब्बे आहेत ते क्लीन करण्यासाठी करू शकता. तर ते म्हणजे टाइल्सवरचे, बाथरूम मधले, हार्ड वॉटरचे सगळे डाग धब्बे तुम्ही याने घालवू शकता. तर अशा पद्धतीने जिथे जिथे डाग झाले आहेत किंवा असा काळवटपणा टाइल्सच्या कॉर्नरला आला आहे तिथे तुम्हाला अशा पद्धतीने टाकायचं आहे. वीस ते तीस सेकंद रेस्टिंग टाइम द्यायचा आहे आणि त्यानंतर जुन्या पुराणा टूथब्रश किंवा घासणीने किंवा ब्रशने तुम्हाला व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. तुम्ही बघणार पूर्ण काळवटपणा निघून जातो. अशा ट्रिक तुम्हाला माहिती होत्या का? आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा. आपली टाइल्स तर साफ झाली आणि तिचे कॉर्नर सुद्धा. चला पुढची टिप बघूयात. रोज कांदा कापावा लागतो, पण कांदा एवढा तिखट असतो ना की डोळ्यातून पाणी येतं आणि जर बिर्याणी वगैरे करायची असेल आणि खूप सारे पाहुणे आले, खूप कांदा कापायचा असेल तर खूप डोळ्यातून पाणी येतं. तर अशा वेळेस आपल्याला जेवढा कांदा लागतो तेवढा बाउलमध्ये घ्यायचा आणि फ्रीजमध्ये तीस मिनिटांसाठी ठेवायचा. बिलकुल डोळ्यामध्ये कांदा कापत असताना पाणी येत नाही. जर तुम्हाला खूप गडबड असेल तर अशा वेळेस तुम्ही फ्रीजरमध्ये हे दहा ते पंधरा मिनिटं ठेवू शकता, म्हणजे तुमचं काम खूप सोपं होतं. आणि जेव्हा तुम्ही नेक्स्ट टाइम हे फ्रीजमधून काढाल तेव्हा तुम्हाला कांदा कापत असताना डोळ्यातून पाणी येणार नाही आणि त्याचा तिखटपणा सुद्धा तुम्हाला बिलकुल जाणवणार नाही.
आपल्या हिरव्या पालेभाज्या फ्रीजमध्ये जरी ठेवल्या तरी तीन ते चार दिवसांनी त्यांना काळपट व्हायला लागतात. तसे आता असे बॉक्सेस मिळायला लागले आहेत तरी सुद्धा ह्या काळपट व्हायला लागतात. तुम्ही बघू शकता ह्या हिरवा पालेभाज्या चांगला राहण्यासाठी सुती कापडा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हिरवा पालेभाज्या ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे फ्रीज नसेल तर तरी सुद्धा सुती कापडामध्ये जर तुम्ही बाहेरच जर हे ठेवलं तर तुमचे भाज्या ज्या आहेत त्या हिरव्या पालेभाज्या तीन ते चार दिवस इझिली राहतात आणि फ्रीजमध्ये तर तुम्ही एक हप्ताभर या चालवू शकता. I hope he tip तुम्ही नक्की फॉलो करणार. जेव्हा आपण घरी ना तूप बनवतो तेव्हा ते जर तूप व्यवस्थित आपण कढवलं नाही तर ते खराब होतं आणि त्यामधून वास यायला लागतो. जर तूप खराब व्हायला लागला आणि त्यामधून वेगळा असं तुम्हाला वास यायला लागला तर काय करायचं, पटकन तीन ते चार लवंग घ्यायच्या, गरम तव्यावरती ह्या लवंग टाकायच्या आणि फक्त हलकाशा गरम करायचा, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, यामध्ये सुद्धा मॉइश्चर होतं म्हणून. आणि त्यानंतर त्या थंड झाल्या की तुपामध्ये टाकायच्या, तुपामधला वास वगैरे सगळा निघून जातो आणि तूप बिलकुल खराब होत नाही. आता मला माहितीये तुमच्या माझ्या सगळ्यांच्या घरी एक खूप कॉमन समस्या आहे ती म्हणजे झुरळांची. आता कितीही साफसफाई ठेवली तरी सुद्धा झुरळ कुठून येतात काहीच कळत नाही. पण असा रिझल्ट तुम्हाला जर पाहिजे असेल, तुमच्या घरामध्ये झुरळ, उंदीर आणि त्याचबरोबर जर अशा पद्धतीने रोज पाल येत असेल तर ती तुम्ही घरातून फक्त ह्या सोल्युशनने काढू शकता. तर तुम्हाला काय करायचं, एक डांबर गोळी घ्यायची, पण हे करत असताना असं प्लेट वगैरे घ्यायची जे बिलकुल तुम्ही किचनमध्ये यूज नाही करत. नंतर त्या डांबर गोळीची तुम्हाला पावडर करून घ्यायची आहे. एक हिरवी मिरची त्यामधले दाणे घ्यायचे, तुम्ही चिली फ्लेक्स किंवा मग इकडे लाल तिखटचा वापर करू शकता. हे आपण ना स्पेशली पालीसाठी टाकतोय. जर पालीला तिखटपणा हे केलं तर तिची ना स्किन अशी जळजळ होते आणि ती तिथून पळून जाते. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक जे आहे कापूरची वडी आणि त्यानंतर कॉक्रोचचा खडू भेटतो बघा, तो तुम्हाला थोडा टाकायचा, एकदम कारगर बनणार आहे. कॉक्रोचचा खडू जर घरामध्ये पूर्ण कॉक्रोच झाले तर कुठे कुठे मारणार ना तो सुद्धा संपून जातो. सो अशा वेळेस ही ट्रिक फॉलो करा. तीन चमचे इकडे गव्हाचं पीठ आपल्याला टाकायचं आहे. सगळे पावडर आता आपल्याला व्यवस्थितरित्या मिक्स करायचे. पण हा व्हिडिओ पुढे जाण्याच्या आधी तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला खरंच सांगा की तुम्ही ही ट्रिक फॉलो केली का आणि तुमच्या घरातील झुरळ गेलेत का. लिक्विड डेटॉल आपल्याला घ्यायचा आहे, एक चमचा भरून किंवा एक ढक्कन जे असतं त्याचं ते घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि हार्पिक जे आपण बाथरूमचा हार्पिक असतं रेडवाला त्याचा वापर करा किंवा जे फ्लोअर क्लीन असतं त्याचा वापर करा. घट्टसर असा गोळा मळा आपण हातामध्ये ग्लोव्ह घाला किंवा मग अशी कॅरीबॅग मास्क तुम्ही हे करू शकता, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली आहे तर हाताला जळजळ होऊ शकते म्हणून. त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि सज्जावर वगैरे सगळीकडे टाकायचे. पाल असेल तर जो लाईट असतो ना, लाईटच्या होल्डरच्या वरती आपल्याला हे ठेवायचं आहे, जेणेकरून पाल वरती साईडने फिरते तर ते तिथे बिलकुल येणार नाही, ती किडे खाण्यासाठी येते म्हणून. आणि कॉक्रोचेस सगळ्या घरभर बाथरूममध्ये असतात, सो सगळ्या कानाकोपऱ्यात तुम्हाला हे टाकायचं आहे. एक हप्ताभराने पुन्हा हे चेंज करायचं आहे, पुन्हा बनवायचं आहे. फक्त लहान मुलं आणि वयोवृद्ध माणसं तुमच्या घरामध्ये असेल तर तुम्हाला हे बिलकुल त्यांच्यासमोर टाकायचं नाही, त्यांना दिसणार नाही अशा ठिकाणीच तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला रोज तुमच्या झाडणामध्ये भरपूर असे झुरळ मेलेले दिसतील. ही ट्रिक नक्की फॉलो करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही वर्क झाली की नाही. चला मंडळी पुढचं ट्रिक बघूयात. तर माझ्या घरी बघा अशा पद्धतीने ना वुडनचा चॉपिंग बोर्ड होता, पण या हा मी वापरत नव्हते आणि हा तसा ठेवून दिला होता. तर तुम्ही बघू शकता त्याला बुरशी लागली आहे. आपण जेव्हा लाकडी चॉपिंग बोर्ड वापरतो तेव्हा त्यावरती पिवळसर डाग सुद्धा होतात. सो एक लिंबू घेतला आणि त्यावरती मीठ टाकलं आणि अशा पद्धतीने घासते. जर लिंबाचा रस जर व्यवस्थितरित्या पुरत नसेल तुम्हाला साफ करण्यासाठी तर इथे व्हिनेगरचा तुम्ही वापर करू शकता. एक ते दोन लिंबू वापरू शकता जर फार घाण झालं असेल तर. बुरशी, पिवळे डाग, काळे डाग हे काही झालं असेल लाकडी तुमच्या चॉपिंग बोर्डला तर तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकता. आता तर स्टीलचे आलेले आहे, तुम्ही त्याचा वापर करू शकता. पण आता एवढ्या चांगल्या लाकडी चॉपिंग बोर्ड थोडी ना फेकून देणार, म्हणून बघा मी माझ्याकडे जुना होता तोच वापरत होते, हा ठेवून दिला होता म्हणून याला ना पावसाळा सुरू आहे, कंटिन्यू पाऊस आहे त्यामुळे अशी बुरशी लागली. बघा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता हा पुसून घ्यायचा आणि फॅन खाली सुकून घ्यायचा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही हा यूज करणार पटकन धुवून घ्यायचा, म्हणजे त्यावरती पिवळे वगैरे डाग होत नाही. बघा तुम्ही जी बुरशी झाली होती, पांढरट झाली होती, ती सगळी बुरशी निघालेली आहे. I hope he trick तुम्ही नक्की फॉलो करून बघणार. चला मंडळी पुढची ट्रिक बघूयात. पावसाळ्यामध्ये आपल्या धान्याला, तांदूळ सगळ्याला खूप किडे लागतात आणि हे सगळ्यांच्या घरी खूप कॉमन आहे. आता आपण हे फ्रीजमध्ये तर ठेवू शकतो, पण फ्रीजमध्ये काय काय ठेवणार ना, सगळ्याच गोष्टी ठेवल्या तर मग फ्रीजची कॅपॅसिटी संपून जाईल नाही का. मग काय करायचं, कढीपत्ता असा सुकवून घ्यायचा. एक तर मायक्रोवेव्हमध्ये तुम्ही सुकवून घेऊ शकता किंवा मग तव्यावरती थोडा फ्राय करून घ्यायचा. बिलकुल यामध्ये मॉइश्चर नसायला हवं आणि प्रत्येक धान्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ठेवायचा. बिलकुल यामध्ये किडे, अळी, जाळी काहीच लागत नाही. ही ट्रिक मी नेहमी फॉलो करते. बाकीच्या गोष्टी मी तर फ्रीजमध्येच ठेवते, पण ज्या नाही ठेवू शकत त्या मी अशा पद्धतीने करत असते आणि ही ट्रिक खरंच वर्क करते. सो नक्की ट्राय करा. चला मंडळी, जेव्हा आपल्याला भाजीला फोडणी वगैरे द्यायची असेल किंवा तळून काढायचं असेल, तेल गरम झालं की नाही हेच कळत नाही आणि अशा वेळेस फोडणी दिली तर फोडणी व्यवस्थित बसत नाही आणि भाजी चविष्ट होत नाही. तर अशा वेळेस एक ट्रिक तुम्हाला खूप कामी येते, ते म्हणजे टूथपिकची. टूथपिक घ्यायचा आणि तेलामध्ये टाकायची. जर त्याला बुडबुडे आले याचा अर्थ तेल गरम झालेलं आहे, बुडबुडे नाही आले याचा अर्थ तेल गरम झालं नाही. नंतरची टीप आहे लोखंडी तव्या रिलेटेड. लोखंडी तव्याला जर अशा पद्धतीने गंज चढला असेल आणि तो गंज जर तुम्हाला काढायचा असेल तर खूप सोपी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते. लोखंडी तवाच नाही, लोखंडी भांडी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये वापरत असणार तर हीच ट्रिक फॉलो करा. तुम्हाला घ्यायचा आहे बटाटा, बटाट्याची चकती घ्यायची आणि बटाट्याची चकती अशा पद्धतीने यावरती घासायची आहे. यानंतर कधीच तुमच्या लोखंडी भांड्याला गंज वगैरे चढणार नाही, पण धुण्याच्या आधी तुम्हाला बटाटा अशा पद्धतीने यावरती घासून घ्यायचा आहे जेणेकरून गंज वगैरे काहीच चढणार नाही. आणि त्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने याला घासता किंवा वापरता तशा पद्धतीने करायचं आहे. पण जे जेव्हाही तुम्ही वापरणार तेव्हा अशा पद्धतीने पुसून ड्राय करून घ्यायचं, म्हणजे त्यावरती बिलकुल गंज वगैरे काही चढत नाही. तुम्ही बघू शकता पहिले कसा गंज चढला होता आणि आता किती छान पद्धतीने हा निघला आहे. ही ट्रिक जर तुम्ही तुमच्या लोखंडी भांड्यांसाठी वापरली तर तुम्हाला कमालीचा असा रिझल्ट बघायला मिळेल. चला मंडळी, मी काय केलं होतं, पायपुसण्या घेतल्या आणि काय केलं की अशा चिपकणाऱ्या पायपुसण्या घेतल्या आणि बघा ना माझ्या पायपुसण्या तर खराब झाल्या, पण त्याचं जे खालची लेअर आहे ते पूर्ण यायला लागली. मग मी काय केलं बघा, यावरती ना पूर्ण मीठ असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. तुम्ही ना महागड्या जेव्हा आणता ना तेव्हा खालून जर स्टिक असणार आणत असाल ना तर बघून आणा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर घ्यायचं आहे डिटर्जंट. डिटर्जंट काय करायचं, व्यवस्थितरित्या यावरती स्प्रेड करून टाकायचं आहे. आता बघा वेगवेगळ्या प्रकारच्या डोरमॅट तुम्हाला बघायला मिळतील, पण त्या डोरमॅट मधला जो काही खालची लेअर असते ना ती एवढी चिकट असते, ती चिकट यासाठी असते की ती बिलकुल एका जागेवर हलत नाही आणि ती काय करते, एखाद्या महिन्यात चालते किंवा एखाद्या वेळेस आपण टाकली तर ठीक आहे, पंधरा दिवस व्यवस्थित चालते, नंतर तिचा चिकटपणा फरशीलाच लागायला लागतो. सो तुम्ही ना प्लीज घेत असताना ह्या काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हार्पिक घ्यायचं आहे आणि हार्पिक अशा पद्धतीने स्प्रेड करून आपल्याला टाकायचं आहे. हे हार्पिक वगैरे बिलकुल स्टीलच्या वगैरे याच्यावर वापरायचं नाही, नाहीतर काळे डाग होतात. दहा मिनिटं ठेवायचं आहे आणि त्यानंतर बघा एखादा जुना पुराणा चमचा वगैरे घ्यायचा जो किचनमध्ये तुम्ही यूज नाही करत. तुम्ही बघणार किती इझिली रित्या अशा पद्धतीने निघालाय. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही इझिली चाकूने काढू शकत होती, पण जर चाकूने काढलं असेल तर फरशीला खूप स्क्रॅचेस वगैरे पडले असते. त्यामुळे ही ट्रिक फॉलो केली. आणि तसंही आपण पहिल्या काळात काय करायचो, फरशी मस्त घासून घ्यायचो, चांगली फरशी राहायची. पण आता पाण्याचा प्रॉब्लेम खूप असतो, त्यामुळे आपण पुसून घेतो. तर बऱ्याचदा टाइम कमी असल्यामुळे आपल्याला कॉर्नर्स वगैरे साफ करायला वेळ मिळत नाही आणि अशा वेळेस आपलं फरशी ना काळी व्हायला दिसते. सो अशा पद्धतीने जर हॅक जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तसे करत राहिले तर आपलं घर सुद्धा साफसुथरं राहतं. आणि तुमच्या जर टाईल्सला काळे पिवळे डाग पडले असेल, क्षारयुक्त पाण्यामुळे डाग पडले असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करू शकता. डिटर्जंट टाकलं, व्यवस्थित घासून घेतलं आणि त्यानंतर मी व्यवस्थितरित्या पुसून घेतलं. तुम्ही बघू शकता रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे, किती छान पद्धतीने कसा डाग पहिले होता आणि आता किती छान पद्धतीने क्लिअर झालेला आहे. I hope he trick तुम्ही नक्की ट्राय करून बघणार. पुढची ट्रिक बघूयात. एक पातेलं घेतलं, त्यामध्ये एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे, दोन ते तीन लवंग टाकायचे आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक तेजपत्ताचं पान. आपल्याला आता हे ना उकळून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही खरं तर एक दालचिनीचा तुकडा सुद्धा घालू शकता, म्हणजे अजून जबरदस्त रिझल्ट येईल. याला उकळी काढायची आहे आणि उकळी काढल्यानंतर दोन मिनिटं शिजू द्यायचे, म्हणजे लवंग आणि तेजपत्ताचा पूर्ण अर्क यामध्ये येईल. आणि नंतर हे सोल्युशन जे आहे किंवा हे जे पाणी आहे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, रूम टेम्परेचरवरती येऊ द्यायचं आहे. तुमच्या घरी एखादी स्प्रे बॉटल असेल त्या स्प्रे बॉटलमध्ये तुम्हाला हे भरायचं आहे आणि यामध्ये कम्फर्ट टाकायचं आहे. घरी जर मच्छर माशा झाले असेल, खूप वास येत असेल तर रोज स्प्रे करायचं, जबरदस्त रिझल्ट मिळतो. हे सगळे हॅक्स आवडले असेल सबस्क्राईब करा, लाईक करा. चला बाय, धन्यवाद.